इकडे आलेलो आहे मी.
शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. इकडे बाहेर या, इकडे बाहेर.
मित्रांनो, आज अन्वर शेठ यांनी वासरे आणलेले आहेत. किती वासरे शेठ आज आपल्याकडे?
वासरं आणलेले इथं पूर्ण आपण 15-16 आणलेले.
15-16 वासरे आणले.
हा, ठीक आहे.
सगळे आदत का?
सर्व आधात दोन दात वासरं बी क्वालिटीचे आहे ना. असं इकडं वर, असं मागव इकडं. हा, एकच नंबर क्वालिटीचा माल आहे.
हे बघा मित्रांनो,
हो अण्णा, आता आणा.
हे सगळे आदतची पट्टी. हा, कसा लावला असेल तुम्ही सांगा आता.
हा, सर्व आधात आहे. हा शेल आपण फक्त गिरेक पाहिजे घेणार आहोत.
अच्छा,
शेल काय फक्त गिरेक पाहिजे, एकदम हिशोबाने देणार आहे. आणि सर्व रेसिंगचे क्वालिटीचे एकदम एक नंबर वासरे.
हिशोबाने का? ओके.
हा, वासरे एकदम सुपर आहे.
बोला शेठ.
बोला ना दादा, बोला ना.
हो दादा, तुमच्याकडे.
हो, ये भी का इकडचे?
हा, हे बी आपलेच आहे.
ये भी आदत का?
हा, हे बी आधात बच्चे आहे.
क्या बात है, जोडा एक नंबर आहे शेठ.
एक नंबर क्वालिटीचा माल आहे, एकच नंबर आहे.
बरोबर.
फक्त गिरेक आला पाहिजे, कमी जास्त देणार देणार आहे.
हा,
दादा एक मागताय आता, हो आता यांचा बी आला पाहिजे फोटो.
अच्छा, एक मागताय का? बरोबर
हा बोला बर दादा,
तुमच्याकडे शेठ, तुमच्या पाहून युट्यूबला पाहून आलो आज.
हे काय म्हणता, व्यवहार तुम्हीच करा तुमच्याकडं.
बरोबर.
बरं दादा, तुम्ही एक शब्द बोलशाल राहू दे होईना.
नाही, मी काहीच नाही बोलत, फक्त लांब लका दावा, जवळ दावा.
असं हे वासरू मागताय ते,
हा,
कोणतं
हे वासरू आहे.
गाडीला बांधेल.
इकडे घे रे. चला सरका मंडळी, इकडे घे बाहेर असा वाया.
हे वासरू आहे?
गावरान पेढा आहे, गावरान.
मित्रांनो, हे वासरू मागताय.
आणि इकडं
हा भाऊ,
शेठ, कडे वाडगाव नाही.
असं आहे का? बरं 26.
नाही, जवळ जवळ दावा तुम्ही, तुमच्याकडेच नाही.
बरं कितीला असा? बरं 24 ला. बरं किती कमी देता?
कितीला मागितले तुम्ही?
मागलाच नाही,
मागला नाही मग काय तर मागा ना हो.
मागच नाही म्हणतो, तुम्हीच बोला. बरं मारू का ताप?
तुम्हीच बोला. हा, नाही,
21 ला.
बापरे.
जाऊ दे, आपल्या नावावर येईल
युट्यूबला पाहून आलो, तुमचीच वाट पाहत होतो.
असं ना. दादा 2 मिनिटं ऐकून घ्या. तुमचा फोन बी आला, युट्यूबला पाहून आले, मी बी गिरायकाला वापस नाही करत.
फोन करेल मी तुम्हाला.
शेतकरीला कधीच वापस नाही आपल्या नावावर आल्यावर.
मित्रांनो, शेतकऱ्यांनी किंमत बोललेली नाहीये. सगळं अन्वर शेटला सांगून दिलं, तुम्हीच बोला म्हणे.
हा बोला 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 इधर.
वासरू बदलं म्हणून नोट दिली, वासरू बदलं म्हणून नोट दिली.
एक किंमत काहीच बोललेली नाही.
बरं मारू का ताप?
नाही,
25 नाही म्हणा त्यांनी.
कसं आहे, रोकडा रोकडे का?
रोकडे रोकडी
रोकडा नाही. आजच्या दिवसाला पैसे भेटन शेठ. बस का कडे वडगाव.
या इकडे. कुठले तुम्ही? बर
आजच्या दिवसाला पैसे भेटन.
आज किती?
आज काहीच नाही, आज वासरू घेऊन जातो फक्त.
बर ऐसा आहे क्या?
मग
2 मिनिट इकडे या. हजार सांगितलेले.
एक सेटला मागताय 85 सांगितली.
हा 85 ला सांगितलेले. हा या वासरांची आहे किंमत. कोणते म्हणजे घे ना दादा, बोला ना तुम्ही, नोट द्या ना.
दादा थोडं बाजू घेता काय
पुढे घ्या, मध्ये घ्या, मध्ये मध्ये घ्या, या मध्ये घ्या, जाऊ द्या तुम्ही मध्ये घ्या.
इकडे हे त्या.
हो इकडं.
तू दादाने आमच्या हे वासर 50,000ला मागितले, त्यांना 1,10,000 रुपये सांगितले, आपल्याला काही दिलेले नाहीये.
कितीला?
बरं 1.5 ला.
घ्या द्यायचे सांगा, एका बाकीने करायचे, एका बाकीने करायचे
बरं बरोबर आहे जितू दादा. नाही बैल गोरे झुपून देऊन टाकायला.
चालते.
हा वासर सुपर क्वालिटीचे ना हो सोडा. हे वासर पाडाव राम श्याम शिक्का.
चक्कर नाही.
हा करा करा दात घ्या. पाहायचे पैसे नाहीये, पैसे घेणार नाही पाहिजे. अजून सामान्य माणसाला पैसे द्यायचे, आपण बी बट्ट्याचा माल ठेवत नाही.
बोला बोला तसे तुम्ही सांग, तुम्ही सांग.
बोला बरं दादा, तुम्ही तर मागा. एक मागता 45ला, तुम्ही जोडी मागता 50ला 60ला, कसं काय मिळणार?
पाणी नाही पडेल आमच्या बरोबर.
अरे पाणी पडल हो, पाणी पडणार आहे.
सांग
पाणी का बरं पडणार नाही?
बोला.
5 तारखेला पाणी.
बघा काय सांगता भीमाप्पा, 5 तारखेला आहे म्हणे पाणी.
हा बरं चालेल.
उद्या पाणी हो.
हा
आज दुपारून आले, 4चा टाइम पाणी झाला.
बर बर.
बोला. हा फोन तुम्ही ब्या पण पाणी खाली आला
फोन आलता ना त्यांना, पंजाब डागवाल्यांचा फोन आलता यांना.
<laughs>
बरं बोला.
बोला ना दादा.
55,000
55 केलेले जितू भाऊने, 55 केलेले.
हा
मी त्यांना 1.5 सांगितले, 1.5 आपल्याला कोणी देत नाही. बरोबर.
बरोबर
ठेपा द्या, ठेपा
बरं 1,03,000.
ठेपा.
दादा तुम्ही ठेप्या दिल्याशिवाय मी ठेपा देत नाही. तुम्ही ठेप्यावर या, मी येतो दादा. फक्त
60,000.
60 केले जितू दादाने.
बरोबर.
हा पाणी पडत नाही म्हणे, 60ला मागितले
<laughs>
जितू दादा. शाखा शाखा एकोर आला 60ला.
बघाने बघाने शाखा काम कर रहा, इनको जान लगा रहा है.
कोण हे कामाला झुपान तुम्ही जाऊन करायला चालतील हे 2 दिवस गॅरंटी देणार, 1.5 ला देणार गॅरंटी झुपून.
नहीं तुम गारंटी लेंगे क्या?
बोला.
जे ते
नाही नाही तुम्ही सांगता गॅरंटी 1.5 ला देणार, झुपून देतो इथे नागराला झुपून देतो डायरेक्ट.
त्याची मेहनत करावं लागेल, का फळ लागते.
नाही ते चालू आहे
होता 60,000 होता किती रुपये
लय फरक. हा सोडा हो, तुम्ही लय पक्के आहात
त्याच्यामुळे सौदा नाही उराला ना यार.
दादा. थोडं मागून घ्या, तुम्ही मागून घ्या, म्हणजे कसं आहे एकदम थोडं दुरून.
सारखा मागं सारखा
हा दादा इधर तुमले रे
आकाश दादा कोणाचा फोटो आला नाही झाले ना, फोटो आला पाहिजे.
हा हा हा
तुम्ही ना बेटा इकडे
येणार आहे संदीप.
60,000
बर मागू द्या. टिंगल टिंगल शिवाय शिंगल मिळत नाही, थोडीफार टिंगल केलीच पाहिजे. बरोबर का आकाश दादा,
डायरेक्ट भेटेंगे तुम्हाला,
बरोबर.
आहे का नाही?
हो हो.
आणि कोणी कमी मागणार तर राग थोडी आहे, बाजार आहे.
नाही नाही बाजार आहे.
कोणी 40ला मागतो, कोणी 50ला. आपण लाख सांगतो, आपल्याला कोणी देतं का? लाख म्हणून कसं काय यावर होणार आहे?
जितू 60ला मागितले, 60ला मागितले जितू म्हणे.
हा आपल्या जितू दादाने 60,000ला मागितलेले आणि मी त्यांना 1,03,000 सांगितले, पण आपल्याला 1,03,000 कोणी देत नाही.
बोला तुम्ही आता.
बरोबर.
नाही होणे का बोलो.
बोला ना दादा.
60,000
बरं किती रुपयाला घेतात ते तर समजू द्या मला.
60 60.
लय लांब आहे ना दादा, लय फरक आहे.
हॅलो तुम्ही गेले लांब, आम्ही तर नजीक आलो.
नाही बरं बरं 95ला घ्या दादा बस.
तुम्ही 95 सांगा, 80 सांगा, किती
ते 80ला तिथं दिले असते 40 गावला हो, तिथं कशाला आले असते. उतरता उतरतात कर्नाटकचा माल आहे, इथला नाहीये.
80ला तिथं बी मागितले. इकडे घ्या बी मानना. वासर वासर छाती एवढे ना दादा आपले. वासर लहान नाही आहे ना.
वरती घ्या ना, वरती घ्या वर.
इकडे इकडे रोड आहे ना. चला चला चला, पुढे देखा, पुढे देखा, जाऊ द्या पुढे. वासर लई सुपर आहे हो, गिराईक नाही.
सुपर आहे, सुपर आहे. गिराईक नाही.
हे वासर तेजीमध्ये लाखाच्या वर आहे, पण मंदीमुळे आपण काहीतरी करून टाकू.
बरोबर.
60-65ला मागू राहिले, आपण पाहिलं 90 पर्यंत देऊन टाकू.
हां हां. फायनल 90ला.
90 काय 85ला देऊन टाकू आपण.
ओके.
हा चला, बोलो लवकर, काय तर बोलो, चलो पटापट.
दादा वर थोडी तुम्ही
बोला ना दादा.
बोले तुम्ही घेतल्यावर बरं द्या, द्यायचंच वासर.
नोट वापस देत नाही मी, तुम्ही फक्त बोला. ठेप्यावर बोला, वापस नाही. मग
तुम्ही 1000 वरी घ्या आणि द्या बाहेर जा.
एक आपला 71ला मागताय.
नाही, हा 71 नाही हो, चुकले चुकले चुकले.
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही. 71ला आणि 75ला नाही तरी.
नाही, 71 देऊन टाका मग.
हा नाही होत ना दादा 71.
जाऊ.
कवांचे दिले असते दादा. मी जाऊ द्या, कितीही सांगितलं, 90ला ठेवता का?
90 काय नाही हो, गिरी सऱ्या बारीकचे घे, जाऊ दे खाली
नाही, रात्याला बी नाही दादा, लय फरक आहे.
जाऊ.
तुम्ही वासरं घ्या,
आपल्याला वागणे वागणे
वासरं घ्या.
द्या नका द्या, 65,000 देऊ टाकलं आता.
नाही दादा, तुम्ही असं कसं काय बोलता जितू दादा?
पण जाऊ दे.
अरे नोट नका घेऊ दादा.
तुम्ही बैल बी देत नाही, नोट बी देत नाही, काय करा झाला काही करून टाका.
नोट बी देत नाही. वासरं द्यायचे तुम्हाला, फक्त ठेप्यावर बोला.
मग द्या ना. 65,000 रुपयाची घेतो जा.
असं मागू द्या.
लास्ट अँड बेस्ट.
जितू दादांनी 65 केलेले, व्यवहार नक्की होणार आहे आपला.
हो, बरोबर.
जितू दादा असल्यावर व्यवहार होणार म्हणजे होणार, आणि अन्वर शेठ व्यवहार करणार म्हणजे करणार.
करणार म्हणजे करणार.
बरोबर.
करा का शेट, काहीच गुंजाईच राहिली नाही.
बरं, 2 कमी 90ला जाऊ ते 95.
रात्री बी नका करा, बस साडेगिरी फायनल.
नाही होत.
देखो तुम्हाला.
द्या शेठ.
रात्याला रात्यात.